नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये कोल्हापूर महानगरपालिका पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. कोल्हापूर महानगरपालिका सामान्य प्रशासन विभाग जाहीर प्रसिद्धीकरण. मित्रांनो, कोल्हापूर महानगरपालिका सामान्य प्रशासन विभागातर्फे जाहीर प्रसिद्धीकरण आहे. केंद्र सरकारच्या Ministry of Housing and Urban अफेअर्सच्या अंतर्गत टुलिप इंटर्नशिप स्कीम दोन हजार एकवीस योजनेस अनुसरून कोल्हापूर महानगरपालिकेकडे अकरा महिने कालावधीकरिता प्रशिक्षणार्थी उमेदवार भरण्याचे आहेत. तर या ठिकाणी अकरा महिने कालावधीकरिता प्रशिक्षणार्थी उमेदवार भरावयाचे आहेत किंवा भरण्यात येत आहेत. भरावयाच्या उमेदवारांसाठी शिक्षणाची अट व मासिक विद्यावेतन तसेच प्रशिक्षण घेण्याचा विभाग खालीलप्रमाणे आहे. तर या ठिकाणी ज्या जे उमेदवार या ठिकाणी भरावयाचे आहेत त्यांच्यासाठी शिक्षणाची अट व मासिक विद्यावेतन तसेच प्रशिक्षण घेण्याचा विभाग खाली तक्त्यात दिला आहे किंवा खालीलप्रमाणे आहे. अनुक्रमांक एक, विभाग पाणी पुरवठा. पहिला विभाग आहे पाणी पुरवठा विभाग. पदाचे नाव कनिष्ठ अभियंता स्थापत्य. पदांची संख्या एकूण तीन जागा. शैक्षणिक पात्रता बी सिव्हिल. विद्यावेतन प्रतिमहा बारा हजार रुपये विद्यावेतन या ठिकाणी दर महिन्याला प्रतिमहा मिळणार आहे. त्यानंतर पाणी पुरवठा विभागामध्ये पदाचे नाव कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, एक जागा. शैक्षणिक पात्रता बी मेकॅनिकल आणि विद्यावेतन प्रतिमहा मिळणार आहे या ठिकाणी बारा हजार रुपये विद्यावेतन दर महिन्याला या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर आहे पाणी पुरवठा विभागामध्ये तिसऱ्या क्रमांकाचे पद गाळणी निरीक्षक. पदांची संख्या एक जागा. शैक्षणिक पात्रता B S C chemistry, B S C रसायनशास्त्र. विद्यावेतन प्रतिमहा दहा हजार रुपये या पदासाठी मिळणार आहे गाळणी निरीक्षण निरीक्षक या पदासाठी. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन, विभाग शहर अभियंता विभाग कार्या एक ते चार. पदाचे नाव कनिष्ठ अभियंता स्थापत्य, एकूण दहा जागा. शैक्षणिक पात्रता आहे बी सिव्हिल आणि विद्यावेतन या पदासाठी मिळणार आहे प्रतिमहा बारा हजार रुपये विद्यावेतन प्रतिमहा मिळणार आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक तीन, विभाग उद्यान विभाग. पदाचे नाव उद्यान अधीक्षक. उद्यान विभागामध्ये उद्यान अधीक्षकाचे पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. पदांची संख्या एकूण तीन जागा आहे. शैक्षणिक पात्रता बी एस सी हॉर्टिकल्चर.
किंवा बी एस सी ॲग्रिकल्चर चालेल. विद्यावेतन प्रतिमाह दहा हजार रुपये विद्यावेतन या ठिकाणी या पदासाठी मिळणार आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक चार विभाग सार्वजनिक आरोग्य विभाग. सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये पदभरती करण्यात येत आहे. पदाचे नाव आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ. पदांची संख्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता D M L T, diploma in medical laboratory technology. विद्यावेतन या पदासाठी मिळणार आहे दहा हजार रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे. एकूण पदे, सर्वच पदे एकूण वीस जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. वेगवेगळ्या विभागामध्ये एकूण चार विभागामध्ये वीस जागा भरण्यात येत आहे. इच्छुक उमेदवारांनी सॉरी इच्छुक उमेदवारांकरिता अधिक माहितीकरिता ही वेबसाईट किंवा संकेतस्थळ दिले आहे, या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. म्हणजेच उमेदवारांकरिता अधिक माहिती हे दिलेले जे संकेतस्थळ आहे या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. पंडित पाटील, उपायुक्त दोन, कोल्हापूर महानगरपालिका. तर मित्रांनो, ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.